दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार यांच्या परिवारातर्फे चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. शंकर दिगंबर अर्गुलवार आणि नरसिमलू दिगंबर अर्गुलवार यांनी कैलासवासी दिगंबर तुकाराम अर्गुलवार आणि कैलासवासी जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आई वडिलांच्या स्मरणार्थ हे काम करून दिलं आहे. ते नांदेड जिल्ह्यातील बिलोली येथील रहिवासी आहेत. या दरवाजासाठी सुमारे तीस किलो चांदीचा वापर केला असून यासाठी सुमारे तेहतीस लाख पंच्याहत्तर हजार इतका मजुरीसह खर्च आलाय. या कामी कारागीर म्हणून मेसर्स झवेरी ज्वेलर्स पंढरपूर यांनी सेवा दिली. याशिवाय त्यांनी सव्वीस ग्राम सोन्याचं गंठण श्री रुक्मिणी मातेच्या चरणी आणि एकोणीस पूर्णांक नऊ ग्राम सोननाम आणि पंचेचाळीस ग्राम चांदीचे जानवं श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलंय. याची बाजार मूल्यानुसार सुमारे चार लाख अठरा हजार इतकी किंमत होत असल्याचं सांगण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.